तुमचे सर्वांचे आपल्या उज्ज्वला होमस्टाईल कुकिंग या रेसिपीच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहोत उकडलेल्या बटाट्याची भाजी. तर इथे 5 बटाटे मी उकडून घेतलेले आहे. तर चला आपण बटाटे कट करून घेऊया. अशा प्रकारे इथे सर्व बटाटे मी कट करून घेतलेले आहे. तर इथे कांदा आणि मिरची पण कापून घेतलेली आहे. त्यानंतर कढईत तेल पण टाकून घेतलेलं आहे. त्यात जिरे, मोहरी आणि हिंग टाकून व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर त्यात कांदा टाकून घेतला. कांदा पण व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर त्यात हिरवी मिरची टाकून घेऊया कापलेली. परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर त्यात हळद टाकून घेऊ. हळद टाकल्यानंतर चवीनुसार मीठ पण टाकून घेऊया भाजीला. त्यानंतर थोडी नॉर्मल साखर पण टाकून घेऊ आणि आपण जे कट केलेले बटाटे आहे ते पण टाकून घेऊ. बटाटे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे. तर आता आपण 5 मिनिटासाठी वाफ घेऊ. बघू शकता तुम्ही 5 मिनिटानंतर आपली वाफ भरून झालेली आहे. तर आपण त्यात कोथिंबीर पण टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे आपली भाजी बनवून रेडी झालेली आहे. ही भाजी आपण मुलांना टिफिनला पण देऊ शकतो. तर अशा प्रकारे बटाट्याची भाजी नक्की बनवून बघा. अरे पुन्हा भेटू छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.